Good morning India. आता आता दीदी काय करते, चला दाखवूया. दीदी काय करते?
स्टडी करते.
आणि इथं फोन फोन इथं का ठेवलाय?
बघून करते ते.
आणि इथं का केलं आहे?
इरेज करायला.
आणि पेन्सिल हातात का घेते?
लिहायला. हा.
नाही, दीदीला. आणि आणि का ती कचरे घेतली तिथं
हे कामाचं.
आणि हे कचरे घेतली तुझ्या
ते पाऊच आहे.
पाऊच आत ठेव, आत.
राहू.
काही आम्ही आम्ही आता शेतात आहे. म्हणते काय करते, त्याला दाखवतो. म्हणते काय करते?
मी बसली आहे आता, कपडे वाळू घालणार आहे.
काय करते?
कपडे वाळू घालायला जाणार आहे आता.
काय करते?
आता कपडे वाळू घालायला जाणार आहे. तू काय करतोय?
का?
जेवला का?
हा.
काय जेवला?
अंडी.
वाव,
आता अंडी कराय, अंडी.
अंड्याची भाजी.
हा, आणि चपाती आणि
हम्म, छान आहे ना बाई, पण ठेवायचं कुठे?
अंडी.
कुठे ठेवायचं?
गाईस, अंडी कुठं ठेवायचं?
पोटा.
मध्ये. आता ए गाईस, तुम्ही पद्धत ना बघ बरं. आता चला
खेळूया. काय खेळूया?
नाही दीदी, आपण आपण वाक तयार करेल. हे तो का करतो का ते म्हणतो, उठ.
काय?
आपण खेळतोय, उठ.
काय खेळूया?
आता पाहता काय तुम्ही दीदीला पकडा. आजी तुम्ही पण. थांब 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 थांब, तिकडे जाऊ दे पहिलं मला. आता मला स्टडी करायची आहे, उठ. बाय बाय. कुठं बघतेच.